daryapur तालुक्यातील मागील गेल्या कित्येक दिवसापासून अवैधरित्या वाळूचे उत्खनन होत आहे. या संदर्भात महसूल विभाग यांना माहीत असून सुद्धा त्यावर कुठलीही कार्यवाही करण्यास येत नसल्याचे दिसून आलेले आहे. daryapur तालुक्यामध्ये दररोज मध्यरात्री नदीपात्रातून सर्रासपणे वाळूचे उत्खनन केले जात आहे. मात्र यावर पोलीस प्रशासन व महसूल विभाग कार्यवाही करण्यास का असमर्थ ठरत आहे, हा सुद्धा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. अवैध वाळू माफियांवर कार्यवाही करावी यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष किरण होले यांच्या वतीने चंद्रभागा नदीपात्रात अर्धदफन आंदोलन करण्यात आलेले होते. त्या आंदोलनानंतर महसूल विभाग व पोलीस प्रशासन सतर्क होऊन त्यांनी काही दिवस वाळू माफियांवर कडक कार्यवाही करण्याची प्रक्रिया सुरू केलेली होती. परंतु पुन्हा वाळू माफियांनी अधिकाऱ्यांचे खिसे गरम करून वाळूची चोरी अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने पुन्हा सुरू केलेली आहे. daryapur ते मूर्तिजापूर तालुक्याच्या मध्यभागी असलेल्या लासूर जवळील पूर्णा नदी पात्रातून मागील गेल्या 8 दिवसापासून जेसीबीच्या माध्यमातून भर दिवसा वाळूचे उत्खनन केले जात आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील काही भाग हा शासनाने लिलाव केलेला आहे. मात्र वाळू माफिया हे daryapur सीमेवरील सुद्धा वाळू उत्खनन करत असल्याचे युवा सेना उपजिल्हा प्रमुख राहुल भुंबर यांच्या लक्षात आले व त्यांनी तात्काळ घटनास्थळ जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी सुमारे 50 ते 60 बरास वाळू हे daryapur महसूल विभागाच्या हद्दीतून जेसीबीच्या माध्यमातून अवैधरित्या काढण्यात आलेली आहे असे त्यांच्या लक्षात आले. यानंतर या संदर्भात तात्काळ तहसीलदार व संबंधित तलाठी यांना माहिती देण्यात आली. त्यानंतर घटनास्थळी तलाठी भटकर यांनी जाऊन पाहणी केली असता daryapur महसूल हद्दीतून वाळू माफियांनी तब्बल 25 ते 30 ब्रास वाळू ही अवैधपणे जेसीबीच्या माध्यमातून daryapur महसूल मंडळातून काढलेली आहे असे तलाठ्यांच्या लक्षात आले. तलाठ्यांनी या संदर्भात daryapur तहसीलदारांना अहवाल सादर केलेला आहे. या संदर्भात माध्यमांनी तहसीलदार यांच्याशी संपर्क केल्यानंतर तहसीलदारांनी सांगितले की संबंधित वाळू ही daryapur महसूल मंडळातील नसून मूर्तिजापूर मंडळातून काढण्यात आलेली आहे. या प्रकरणात घटनास्थळी तलाठी यांनी जाऊन पंचनामा केलेला असून अहवाल तहसीलदारांना सादर केला. त्यामुळे या प्रकरणात तहसीलदार यांचे कुठेतरी खिसे गरम करण्यात आले आहे की काय असा आरोप आता युवा सेना जिल्हा प्रमुख राहुल भुंबर यांनी केलेला आहे. त्यामुळे आता या प्रकरणात तहसीलदार यांनी दिलेली माहिती खरी की तलाठ्यांनी घटनास्थळावरून केलेला पंचनामा खरा हा सुद्धा एक प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आता या प्रकरणात वरिष्ठ अधिकारी काय कार्यवाही करणार हे पाहणे योग्य ठरणार आहे. किरण होले, Janvikas News, daryapur.
आज ते JCBनं नदीपात्रातून रेतीचं उत्खनन चालू होतं.
मूर्तिजापूर तालुक्यात आहे ते. ते हुंगशी घाट आहे, विरेवाड घाट आहे, त्यांचा तिथे डेपो मंजूर झालेला आहे अकोला तालुक्यामध्ये.
हां हां.
हां, आणि त्यांच्याकडचं ते आहे. मी तिथे तलाठी पाठवला आणि तलाठी पाठवून तिथे आपलं डिमार्किंग करून घेतलं त्या हद्दीचं.
अच्छा, म्हणजे आपल्या हद्दीत नाही आहे का मग काही?
आपल्या हद्दीत नाही ते, त्या तिकडच्या पलीकडच्या हद्दीतला विषय आहे तो.
अच्छा अच्छा. नाही तिथं काही
डेपो आणि त्या मूर्तिजापूर तालुका तहसीलदारांनाही कॉन्टॅक्ट करून त्या तिथे तलाठी मंडळ अधिकारी जे आहेत ते तिथे बोलवून घेतले आणि डिमार्किंग करून घेतलं.
हां हां काय चालवलं होतो?
बरोबर. पण तो सांगवा मेळ जो घाट आहे की नाही,
तर हां हां
तिकडून त्यानं तो म्हणजे हरास झालेला आहे.
हां
हरास म्हणजे शासनानं घेतला आहे तो आणि तिथं डेपोचं काम चालू आहे, वीरवाड्याला डेपो आहे.
हां हां
इथून उचलून ते डेपोत नेऊन राहिले.
हो.
म्हणजे तिथून मग ते शासकीय भावानुसार रॉयल्टीनुसार ते तिकडे डिस्ट्रीब्यूट होईल.
बरं, तर आपल्या हद्दीत येणं किती समजा बराच रेती काढली?
हां. आता ते मोजमाप केला आम्ही टेपनं, तर आपल्या याच्यात समजा 25 बर्रास
हां,
काढलेला आहे समजा.
काढला आहे. मग त्याच्यात आता कारवाई काय?
आता आपण मी पंचनामा केला, पंचनाम्यात त्याच्या सह्या घेतल्या, तो सगळंच आहे.
हां
म्हणजे आपण जे गेलो तिथं JCBनं जे काढून राहिले ते ट्रॅक्टर होते, ते दिसलं.
हां हां.
आपण गेलो तर समजा बंद केलं ते बंद होता, रस्ता करून राहिलो बा, रस्त्यावर JCB उभी होती.
आणि त्या व्हिडिओत तर मला दिसून राहिलं JCB आपल्या हद्दीत आहे.
हा, ते ते तिथं JCB त्यानं उभी करून दिली आणि आपण त्यांना हे केलं.
हा ना, त्यानं तर माल तर JCBनंच,
त्याच्यानंतर आपण त्याचे तलाठी तिकड, हा हा माल JCBनंच काढला. तसं लिहिलं आपण JCB, आपण पंचनाम्यात लिहिलं JCBनं उत्खनन करीत होते म्हणून,
माल JCBनंच काढला ना. हां हां हां.
असं आपल्या पंचनाम्यात लिहिलं. आणि आपण आता तहसीलदार साहेबांकडे तो सादर करतो. आता वेळ झाला मला, आता सध्याच पोहोचलो मी.
मग तुम्ही कॉन्टॅक्टवर फोनवर बोलले तहसीलदारसोबत?
हा, बोललो ना मी साहेबांसोबत.
त्यांना सांगितलं ना तुम्ही असं?
हा हा साहेब, सांगितलं ना साहेबांनी.
ओके. म्हणजे आपल्या आपल्या हद्दीतली त्यानं 25 ब्रास रेती काढली समजा.
हा, आता कसं आहे, ते म्हणतात की आम्हाला काही माहीत नव्हतं आपल्याला. आम्ही म्हटलं तुम्ही बोलावं लागत होतं आम्हाला, आम्ही हद्द काम करून दिली असती तुम्हाला, मोजमाप करून दिलं असतं.
हां हां हां.
जसं आज आम्ही गेलो तर आज आता काय केलं आम्ही, तिकडचे तलाठी होते, आम्ही होतो, दोघांनी मिळून ते मोजला. आणि नदीपात्र कसं असते, जेवढं नदीपात्र आहे या काठापासून तर त्या काठापर्यंत त्याचं अर्ध अर्ध असते, अर्ध तेच अर्ध आपलं.
बरोबर आहे.
त्यानुसार आपण त्याला निशाण्या करून दिल्या. त्या निशाण्या ते एक गड्डा जो आहे तो आपल्या ह्याच्यात आहे समजा,
आपल्या हद्दीत.
ते आपल्या हद्दीत आहे. आता ते म्हणत आमच्या ह्याच्यात नाही आहे, म्हटलं तू म्हणजे ते म्हणत आम्ही नाही नेली आहे, हे आधीच गेली होती. म्हटलं असं काही होत नाही, तुम्ही आहे जे सगळं तुम्ही नेऊन राहिले तर तुम्हालाच ते.
अच्छा. सर तेच तर, कारण की ते जे JCB, ते ट्रॅक्टर JCBचं उत्खनन, JCBचं नदीतून काढणं
हो. हम्म.
आणि माणसाच्या हातानं काढणं त्याच्यात दिसतेच ना, गड्ड्याचा फरक समजते.
हो हो.
बरोबर. म्हणजे 25 ब्रासचं समजा तुम्ही नोटीस पंचनामा 25 ब्रासचं उत्खनन झालं समजा.
हा हा, 25 बराच आपल्या इकडून झालं आहे.